हाय युट्यूब फॅमिली, या काकडी खायला सर्वजण. पा काकड्या किती लागल्या आहेत बरोबर.
बापरे.
पाव काकडी, पा काकड्याचा येला या.
तर आम्ही आलो होतो आमच्या शेतामध्ये. आमचं शेत आहे पूर्ण काकडी, दोडके वगैरे आणि ढेमसे वगैरे सगळं लावलेलं आहे. एक काकडी सापडली, सध्या लागते ना आता पुढच्या हप्त्यामध्ये. सापडले, तोड ना ते, तोडून टाक ना. कोणती आहे ती?
लहान आहे.
तोड.
कडू अशी ना.
कवळी आहे ती, कवळी तोडून टाक.
नाही, नाही. आपण किती होते तोडतात आपण.
तोड.
कडू लागते ना मग हो.
कोण नाही लागत ते, इथे कोणा नाही. अजून अरे सध्या कुठे गेली?
तो इथं काय करा? चल यार, आपण इथे थांबू.
झालं. कडू लागते हो माझं.
चला बस, चला रे पट्टू, चला समोर चला.
बस आला.
हे आमचं शेत आहे आणि आमच्या शेतामध्ये सध्या आलो आम्ही.
बाबा, पालक पालक दाखव, पालक.
पालक कोणता? हा पालक का? हा पालक आहे.
तिकडे आहे हो पालक.
हा पालक इकडे पूर्ण पालकच आहे पूर्ण, दिसते ना.
तो तिथे तिकडे बघ
इथं पण पालकच आहे.
हे खोपडी आहे म्हणा छोटीशी
किती चाललं.
हे थोडी झोपडी आहे जी शेतामध्ये बनलेली आहे, माझी आई आहे, दिसते का?
अशी.
थोडी झोपडी आहे म्हणजे इथे काहीतरी राहण्यासाठी म्हणून. हा पालक आहे, दिसते का पालक? पा दिसते पालक, पूर्ण पालक केला इकडे. हे पूर्ण दिसते नाही, हे थोडं हे होतं पूर्ण दोडके आणि ढेमसे वगैरे आहे त्याच्यामध्ये. आणि हे शेततळ आहे आमचं समोर दिसते ते. हे आहे बाबा आहेत, हे माझे बाबा आहेत. आणि हे आमचा गहू आहे, ठीक आहे, आमच्या शेतातला. हा पण गहूच आहे इकडे पण. ते आमची गाय ढोरं आहेत, दिसले का? आमची गाय वासरू आमच्या घरचं आहे ते. त्या घरी कोंबड्या पण असं काही नाही. हे बा, हे कुत्रे पण आहेत. दिसलं कुत्रं? शेरू, अ शेरू, हे आमचं कुत्रं आहे. या सविता इथे बसलेल्या खोपड्यामध्ये सध्या आराम करतो थोडंसं असं. हे माझ्या मुलं आहेत, माझ्या भावाची मुलं आहेत, हे माझी आई आहे.
हाय हाय, या काकडी खायला.
थोडंसं सामान ठेवलं. आणि हे बघा कोंबड्या पण असं काही नाही. हे बघा, हे बघा, दिसल्या कोंबड्या, दिसल्यात? ते कोंबडी पण आहे आणि हे दुसरी पण आहे, असं काही नाही. कुठे गेली हो? होय, दिसते का?
कोंबडा हे आणून द्या.
दिसली कोंबडी, कोंबडी सध्या ती.
डाले का नाही याच्यावर जाऊन बसतात रातभर.
बस खूप दिवसापासून आम्ही शेतामध्ये आलो होतो आज.
हो, मग डालं नाही का?
याच्यावर बसतात जाऊन रातभर. काय कुठलं डालं त्याले कोका पाहिजेत बाई चांगला.
डाला.
हे आपलं शेत आहे, आपले गहू आहेत सगळे.
हा, याचा. पिल्ल गिल्ल नाहीत राहत त्याची.